अ, आजपर्यंत म्हणजे कधीच इतकं वाटलं नाही कधी विधानसभेचं मतदान खूप झालं, खूप खूप वेळा निवडणूक झाली, पण आज पहिल्यांदा इतकं म्हणजे मी पहिल्यांदा कोणाच्या तरी प्रचाराला आले <laughs> आणि क- म्हणजे कधी नाही असं वाटलं की बाबा ह्याचा प्रचार करावा, पण आज असं वाटतं की भैया आपल्यातलेच, आपल्यातलं उठून तिथं गेलेले आहे. म्हणून असं वाटतं की भैयांनी आपलं आप-
त्यांचं पहिलंच मत योग्य उमेदवाराला चाललंय.
<laughs> म्हणजे भैयांना आपण निवडून का द्यावं, कारण म्हणजे अं, भैया आपले युथ आयकॉन थोडक्यात मला असं वाटतं. कारण मी अं, मी अं, राष्ट्रीय खेळाडू म्हणून माझी एकच विनंती भैया की आपल्या गावातल्या ज्या तालुक्यातल्या मुली आहेत त्यां- त्यांना खेळण्यासाठी पुढं आपल्या तालुक्याची एखादी अकॅडमी उघडावी
सांगितले की
प्रत्येक गावात
मोफत अकॅडमी काढा.
आणि मुलींना खेळण्यासाठी प्रोत्साहन क- करावं यासाठी फक्त एवढंच माझं मत आहे.
शंभर टक्के.
आणि भैया तुम्ही काळजी करू नका, तुम्ही झोपताना टेन्शन पण घेऊ नका. एवढं आम्ही सगळे आलोय म्हटल्यावर तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाहीये.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.